केंद्रीय सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी म्हणजे आठव्या वेतन आयोगाबाबत आलेली ताजी घडामोड. अनेक दिवसांपासून कर्मचारी संघटना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये पगारवाढीची अपेक्षा वाढत होती. महागाई, वाढलेले खर्च, बदलत जाणारे आर्थिक समीकरण आणि कर्मचाऱ्यांचा वाढता दबाव या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर अखेर केंद्र सरकारने नवीन वेतन रचना जाहीर करण्याची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू केली आहे. कर्मचारी वर्गामध्ये या निर्णयाचं प्रचंड स्वागत होत आहे आणि निवृत्त कर्मचाऱ्यांमध्येही मोठ्या प्रमाणात समाधानाची भावना दिसत आहे, कारण दीर्घकाळापासून अपेक्षित असलेली वेतनवाढ आता अधिकृत दिशेने पुढे जाताना दिसत आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावित रचनेवर काम सुरू केले असून फिटमेंट फॅक्टर वाढण्याची सर्वाधिक चर्चा आहे. सूत्रांनुसार सातव्या वेतन आयोगात असलेला 2.57 पट फिटमेंट फॅक्टर आता वाढून 3.0 ते 3.5 पटांपर्यंत जाऊ शकतो, अशी प्राथमिक गणना सांगते. जर हा प्रस्ताव अंतिम रूपात मंजूर झाला तर कर्मचाऱ्यांचे मूलभूत वेतन किमान 30% ते 40% वाढू शकते. काही वित्त तज्ज्ञांच्या अंदाजानुसार वाढीचा टक्का आणखी जाता येऊ शकतो, कारण महागाईचा दर गेल्या काही वर्षात प्रचंड वाढलेला आहे आणि कर्मचाऱ्यांना त्याचा थेट फटका बसलेला आहे. त्यामुळे वेतन आयोगाने त्याचा विचार केल्यास अतिशय नैसर्गिक आहे. कर्मचारी वेतन आयोग सुधारणांवर अवलंबून होते, पण केवळ डीए वाढ पुरेशी नाही हे स्पष्ट झाले आहे. उदाहरणार्थ, गेल्या काही वर्षात महागाई दर नेहमी 4% ते 5%पेक्षा जास्तच राहिलाय. त्यामुळे घरभाडे, खाण्यापिण्याचे खर्च, मुलांचं शिक्षण, प्रवास खर्च अशा सर्व गोष्टींची वाढलेली किंमत कर्मचाऱ्यांना तीव्रपणे जाणवत होती. अशावेळी केवळ डीए वाढ किंवा अधूनमधून एचआरए बदल हे अपुरे पडत होते. त्यामुळे नवीन वेतन आयोगातील सुधारणा आता कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा म्हणून पाहिली जात आहे. सरकारच्या नवीन वेतन रचनेतील मोठा बदल एचआरए आणि टीएमध्ये होऊ शकतो. देशातील महानगरांमध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी घरभाडे मोठी समस्या बनले आहे. भाड्यांच्या दरात 20% ते 30% टक्क्यापर्यंत वाढ पाहायला मिळाली आहे. त्यामुळे एचआरए दरात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तसेच प्रवास खर्चही पूर्वीपेक्षा जास्त वाढलेला आहे. पेट्रोल डिझेलच्या किमती, प्रवास खर्च वाढ आणि वाढलेल्या अंतरामुळे कर्मचाऱ्यांचे मासिक खर्च वाढले आहेत. त्यामुळे टीए म्हणजेच ट्रॅव्हल अलाउन्समध्ये सुधारण्याची शक्यता अधिक आहे. नवीन वेतन रचनेचा सर्वात मोठा फायदा निवृत्त कर्मचाऱ्यांना म्हणजेच पेन्शनधारकांना होणार आहे, कारण मूलभूत वेतन वाढले की पेन्शनची पुनर्गणना त्यावरच आधारित होत असते. त्यामुळे पेन्शनधारकांचे मासिक पेन्शन रक्कम 20%पासून 30% वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वाढलेली आर्थिक सुरक्षा त्यांना आरोग्य, औषधं, घरखर्च आणि इतर आवश्यक गोष्टींमध्ये मदत करू शकते. आजच्या काळात वैद्यकीय खर्च हा सर्वात मोठा भार असल्याने पेन्शन वाढ अत्यंत महत्त्वाची गरज बनली आहे.
अर्थ मंत्रालयाकडून मिळालेल्या संकेतानुसार 8व्या वेतन आयोगाचा अभ्यास, माहिती संकलन, सर्व विभागांशी चर्चा आणि आर्थिक विश्लेषण हे सर्व काम आता वेगाने सुरू आहे. आयोगाला साधारणपणे 18 महिने रिपोर्ट तयार करण्यासाठी मिळाले आहेत. त्या आधारे 2026 पासून किंवा त्यानंतर वेतन आयोग लागू होऊ शकतो. सरकारचा उद्देश हा आहे की कर्मचाऱ्यांना केवळ वाढ नव्हे, तर एक सुस्पष्ट, न्याय्य, दीर्घकालीन टिकणारी वेतन रचना द्यावी. त्यामुळे आजवर झालेल्या अनेक सुधारणा आणि अडचणींचा आयोग अभ्यास करत आहे. काही तज्ज्ञांचं मत असंही आहे की वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या हातात येणारी रक्कम वाढेल, पण त्याचवेळी सरकारवरचा आर्थिक भारही मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. केंद्र सरकारचे जवळपास 56 लाख कर्मचारी व 70 लाख पेन्शनधारक आहेत. या सर्वांना वेतनवाढ देण्यासाठी सरकारला मोठा निधी उपलब्ध करावा लागेल, ज्याचा परिणाम अर्थसंकल्पावर होऊ शकतो. परंतु सरकारचा हेतू आहे की कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा आणि त्यांचा आर्थिक स्तर उंचावायचा. त्यामुळे हा खर्च सरकारसाठी आवश्यक गुंतवणूक म्हणून मानला जात आहे. कर्मचाऱ्यांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात समाधान आहे आणि उत्साह आहे. वेतन आयोगामुळे पगारवाढ होणार हे ऐकून कर्मचाऱ्यांच्या मनात भविष्याविषयी सकारात्मकता निर्माण झाली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांमध्येही मोठी उत्सुकता आहे, कारण पेन्शन वाढल्याने त्यांचे आर्थिक व्यवहार अधिक सुकर होणार आहेत. कर्मचारी संघटनांनी सरकारचे याबद्दल स्वागत केले आहे आणि त्यांनी हे दीर्घकाळानंतर योग्य दिशेने घेतलेले पाऊल असे म्हटले आहे. संपूर्ण प्रक्रियेचा परिणाम देशातील लाखो कुटुंबांवर होणार आहे. रोजगार, खरेदी शक्ती, बाजारातील चक्र, उद्योग, व्यापार अशा सगळ्यांवर याचे परिणाम दिसतील. वेतनवाढ झाली की कर्मचारी अधिक खर्च करतात, त्यामुळे बाजाराला चालना मिळते आणि अर्थव्यवस्थेला फायदा होतो. त्यामुळे वेतन आयोगाचा लाभ केवळ कर्मचाऱ्यांना नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेलाही होणार आहे. शेवटी हे स्पष्ट करणे आवश्यक आहे की अंतिम निर्णय, पगारवाढीचे दर, भत्त्यांचे प्रमाण, डीए पद्धती, पेन्शन पुनर्गणना याबाबत सरकारचे अधिकृत परिपत्रक येणे आवश्यक आहे. मात्र आत्तापर्यंत आलेल्या संकेतांवरून केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक मोठी वाढ मिळणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. कर्मचारी वर्गाचे समाधान, देशातील महागाई, बाजारातील बदल आणि सरकारचा सकारात्मक दृष्टिकोन या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे 8वा वेतन आयोग हा सर्वात कर्मचारी हिताचा आयोग ठरणार अशी शक्यता आहे.